पण मला असं वाटतं भोकर, मुदखेड, अर्धापूर या सगळ्यांचा बाप म्हणजे.
की आमदार झालं म्हणजे लगेच समजदारपणा येतो अशातला भाग नाहीये. तर ते श्रीजया चव्हाणांचं वाक्य हे बालिशपणाचं लक्षण आहे आणि त्यांना अजून पोक्त होण्यासाठी वाव आहे हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं दोन नगर परिषदांमध्ये मतं विकत घेऊन स्वतःचा बाप तीन तालुक्याचा बाप वाटत असेल तर त्यांनी या झोपेतून जागं व्हावं आणि थोडंसं समजदार व्हावं, मॅच्युअर्ड व्हावं. हा माझा श्रीजया चव्हाणांना सल्ला असेल समवयस्क म्हणून, की राजकारण हे बालिशपणे नाही तर ते पोक्तपणे करावं लागतं. त्यामुळं स्वतःचा बाप हा तीन तालुक्याचा घोषित करणं ही चुकीची गोष्ट आहे. पालकत्व असतं राजकारणामध्ये आणि ते पालकत्व सुद्धा तेव्हाच म्हटलं जातं जेव्हा त्या मतदारसंघातल्या लोकांच्या मूलभूत गरजा, त्याचबरोबर विकास हा जो नेता करतो त्याला ते पालकत्व मिळतं. उदाहरणार्थ आज या मुदखेड असेल, भोकर असेल, अर्धापूर असेल, इथं रस्त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती आहे, चांगले शाळा महाविद्यालय नाही आहेत, इथं एखादी एक सुद्धा एम I D C मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला करता आलेली नाहीये. गुन्हेगारीचं प्रमाण आज या ठिकाणावरती वाढलेलं आहे. त्याचबरोबर असंख्य प्रश्न असताना त्याचबरोबर ऊसाचा प्रश्न आहे, ऊसाला चोवीसशे रुपये भाव दिला जातोय, चोवीसशे पहिला हप्ता त्या ठिकाणावरती काढलाय त्यांनी. त्यामुळं त्यांचा बाप हा त्यांना तीन तालुक्याचा बाप वाटतोय, तर हे त्यांनी केलेलं विधान हे शुद्ध आणि शुद्ध बालिशपणाचं लक्षण आहे. त्यांनी त्या बालिशपणातून बाहेर यावं, आपण आमदार झालोत हे स्वतःला समजून सांगावं आणि जबाबदारीनं वागावं.